या सर्वांना सहपरिवारिक इथे खऱ्या अर्थाने दीप प्रज्वलन होत आहे आणि दीप प्रज्वलनाचा भारतीय संस्कृती प्रकाशाचं दीप.
याच्या काही ट्रायल झालेले आहेत. आपल्या तळेगाव फार्मवरती सुद्धा याच्या आपण दोन प्लॉटला ट्रायल घेतल्या होत्या. आपण आपला माल सह्याद्रीला तळेगाव फार्मचा देत असताना ती क्वालिटीसाठी इन्स्पेक्शनला जे मुलं येतात त्यांना कळलं सुद्धा नाही का त्या चार चार सहा सहा लाईन आपण त्याच्यामध्ये घेत होतो. दोन्ही बी कम्पॅरिझनला असायचं, अमेरिकनचं ESS असेल किंवा हे अजितचं असेल, त्याच्यामध्ये त्या कुठेही काही फरक कळाला नाही. शेवटी रिझल्ट सगळा चांगला मिळाला. इंडियन असल्यामुळे त्याचे स्पेअर पार्ट आपल्याला लगेच अवेलेबल होतील आणि काही चेंजेस असतील किंवा त्याचे काही मेंटेनन्स असेल या दृष्टीने सुद्धा त्याचं अतिशय आपल्याला महत्वाचे अजितने ती भूमिका निभावलेली आहे. का ESS मध्ये जे काही किमतीचा फरक आहे तो फरक किंवा आता तुझे जे नोझल आहे, नोझल आता बाहेर ठीक आहे, मगाशी तू सांगितलं की ESS जर इम्पोर्टेड घेतलं तर 30,000 मिळतो आणि तुझा घेतलेला नोझल 11,000 मध्ये मिळतो. ते तसंच ती तफावत त्या किमतीमध्ये जर असली तर निश्चितच तू 50% किमतीमध्ये तो जर शेतकऱ्यांना सगळ्या ESS उपलब्ध करून देणार असाल तर ती आनंदाची बाब.
तिथे तंत्रज्ञान सर्वसाधारण शेतकऱ्यापर्यंत, प्रत्येक द्राक्ष उत्पादकापासून सर्वांपर्यंत जायला ते इथेच मॅन्युफॅक्चरिंग व्हायला हवं. त्या गोष्टी इथेच आता तयार व्हायला हव्या. आज ज्या काही दर्जासाठी मशीन बनले आपण सर्वांनी पाहिलंच असेल, तर त्याच्यामध्ये कुठेही नाव घेण्यासाठी जागा नाही आहे. त्याचे आता द्राक्ष बागायतदार संघामध्ये तळेगाव फार्मवर ट्रायल झाल्या, सगळ्या काही चांगल्या द्राक्ष बागायतदारांकडे ट्रायल झाल्या आणि सर्वांनीच त्याला या मशीनला त्याला सर्वांनीच एक नंबर दिला आहे. सर्वांचाच अनुभव जो आहे तो त्या मशीनच्या बाबतीत एकदम पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे एवढं क्वालिटीचं मशीन तुम्ही तयार केलं तर इथे मला वाटतं सर्वांनाच त्याच्याविषयी खात्री आहे की मशीन आपल्या अमेरिकन मशीनला ती नक्कीच टक्कर देईल. किमतीच्या बाबतीत काकांनी जशी अपेक्षा व्यक्त केली की ते आता तुम्ही ऑलरेडी सांगितलं, निम्म्या किमतीमध्ये स्पेअर पार्ट आणि मशीन किंमतही जवळजवळ 40% कमी तुम्ही सुरुवातीपासूनच ठेवताय. त्यामुळे मशीनला नक्कीच प्रतिसाद मिळेल. फक्त द्राक्ष उत्पादकच नाही तर इतर शेतकऱ्यांपर्यंत ते मशीन नक्की जाईल, तर तुम्ही घेऊनच जाल याची खात्री आहे. आपल्याला पुढील वाटचालीसाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
फार्मर्स की प्रॉब्लम्स को समझकर जो एक ये मेक इन इंडिया इनिशिएटिव लेके जो ऐसे स्प्रेयर डेवलप किया है, I think it is worth working in Nashik, working in grape. आपने डेवलप किया है कुछ जो वहाँ से at least cost of cultivation कम होता जाए और क्वालिटी इम्प्रूवमेंट होता जाए, तो अगर मतलब जो इनकम होगी फार्मर की वो बढ़ जाए उसके लिए, तो ये एक अच्छा इनिशिएटिव लिया है और आपको फिर से बेस्ट विशेस.
आपली जी काय शेती आहे त्या शेतीमध्ये आपण सर्वसाधारणपणे जे काय वापरतो ते बाहेरून घेऊन येतो. द्राक्ष शेतीमध्ये जास्त आहे, म्हणजे आपण व्हरायटी पण बाहेरून आणल्या, आपण इक्विपमेंट आणले, आपले केमिकल्स बाहेरून आले, आपलं द्राक्ष पीकच बाहेरचं आहे. म्हणजे टेम्परेट एरियामधलं पीक आपण इथं आणलं आणखी त्याला ट्रॉपिकल कंडिशन मध्ये आपण एस्टॅब्लिश. पण हे करत असताना म्हणजे जगातली सर्वश्रेष्ठ चांगली टेक्नॉलॉजी आपल्याकडे असली पाहिजे याला फार महत्व आहे, निर्विवाद. पण ही टेक्नॉलॉजी किती वर्ष किती वेळ वापरत राहायची आपण, ती अडॉप्ट झाली पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा आपण म्हणतो Make in India. Make in India पण आता थोडं थोडं जुनं झालं. म्हणजे मेक इन बाहेरचं पण कुठेतरी आणायचं आणि इथे कुणाला तरी सांगायचं बनवा तुम्ही आमच्या देशामध्ये. आता आम्ही म्हणतो it should be made in India. सगळ्या गोष्टी आहेत खऱ्या की वातावरण बदललेलं आहे, नुकसान होत आहे वेगवेगळ्या प्रकारचं आपल्या इंडस्ट्रीमध्ये, पण या सगळ्याचे प्रॅक्टिकल सोल्युशन्स फाइंड आउट करून आपल्याला आपल्या स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे, हे अतिशय इम्पॉर्टंट आहे आणि ते होणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि आजचा हा जो स्प्रेयर आहे तो तशा आधारावरती उभा आहे. हे मशीन 10 वर्षापासून इथे मिळत आहे. त्याने काय छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या की तिथे तो एक बॉक्स आहे, तो बॉक्स वरती होता, तो आपल्या ट्रेनिंग सिस्टम मध्ये कुठेतरी अडकायचा, खराब व्हायचा, मग त्याने तो खाली आणला. त्याचं जे कंट्रोल मेकॅनिझम आहे ते कंट्रोल मेकॅनिझम ड्रायव्हरला मागे उभा राहून, म्हणजे मागे बघून करायला लागायचं, त्याने ते पुढे आणलं. म्हणजे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी त्याला आम्ही काय म्हणतो की प्रॅक्टिकल जे सोयी सुखसोयी आहेत म्हणा आपल्या शेतकऱ्याच्या, त्या त्यांनी करून दिल्या.